विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय कोळसा येथे स्वयंशासन दिन साजरा. विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय कोळसा येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी स्वयंशासन दिन साजरा केला. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये उत्तम शिक्षकांची भूमिका पार पाडली. यावेळी मुख्याध्यापक ऋतुजा माधव रोडगे आणि उपमुख्याध्यापक कांचन डोईफोडे यांनी भूमिका पार पाडली. यावेळी इयत्ता 10वीचे वर्ग शिक्षक चोपडे GS यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी उत्तम अध्यापनाची भूमिका पार पाडली. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव रामराव बेंगाळ साहेब, सचिव श्री अंकुशराव रामराव बेंगाळ साहेब, उपाध्यक्षा आनंदीताई भास्करराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे RB, Shri Sarkate sir, पर्यवेक्षक श्री कसाब सर तसेच शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News, Sengaon Hingoli प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.